हाय कर. Hi, good morning, good morning. आली बाहुली. हाय हाय मंडळी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे संडे. सर्वांना हॅपी संडे. आणि आमचा नाश्ता पण इकडे रेडी आहे. मी तुम्हाला दाखवते आमचा स्पेशल नाश्ता काय आहे ते. ते स्पेशली माझं खूप फेवरेट आहे. मी तुम्हाला दाखवते. आम्हाला आहे ना, लहान होतो तेव्हापासून, म्हणजे तेव्हापासूनच आम्हाला हे पोळी आहे ना चहासोबत खायला खूप आवडतं. मला आणि माझे दोन भाऊ आहे ना त्यांना पण, इवन माझ्या मम्मीला पण खूप आवडतं पोळीसोबत, म्हणजे चहासोबत चहा पोळी खायला खूप आवडतं. तर इकडेच मी छान गरमागरम पराठा केला आणि चहा आहे तोपर्यंत अद्दू पण उठली, माझं बाळ पण उठलं. आणि आता अद्दूची तब्येत बऱ्यापैकी म्हणजे चांगली आहे, व्यवस्थित आहे, ती खेळत आहे वगैरे सध्या तरी. पण जेवण तसं कमीच आहे तिचं, कारण की जेवणच करत नाही आहे माझं बाळ. काय झालं बाबू? काय झालं मम्मा? What happen? अरे हसून द्या, हसून द्या, हसून द्या, हसून द्या, हसून द्या, हसून द्या, हसून द्या. <laughs> हसले. आता आम्ही आधी खाऊन घेतो, मग भेटतो तुम्हाला. चला तर मंडळी, सकाळी जे क्लिप घेतले होते त्याच्यानंतर हा डायरेक्ट सायंकाळचा क्लिप आहे. मध्ये काही घेतलं नाही, म्हणजे कामं वगैरे झाले होते. मग दुपारी थोडा आराम केला वगैरे, अदूला वगैरे जेवण चारलं वगैरे.
तिथे बसू तिथं. आपण मार्केटमध्ये जाऊन येऊ. बाय करून.
दीदीला बाय करते. हो, व्हेरी गुड. चला तर आता आहे ना आम्ही चाललो D-martमध्ये किराणा सामान घ्यायचं आहे. मंथली महिन्याचा जो किराणा सामान लागतो आम्हाला तो सामान घ्यायचा आहे. तर D-martमध्येच चाललो, कारण की दर महिन्याला आम्ही D-martमध्येच जातो किराणा सामान घ्यायला. तर चला जाते, मग भेटते तुम्हाला. हां काय ओ ट्रॉलीमध्ये बसायचं आहे ना. तर आम्ही पोहोचलो D-martमध्ये आत्ता. पकडा पकडा, तुम्ही पकडा, द्या पर्स माझ्याकडे. चलो.
चालतंय तिथे फोन.
खूप गर्दी आहे D-mart, संडे आहे. एखादी बिस्किट पुडा आणि टोस्ट पुडा टाकायचा आहे. काय बघत आहे तू तिकडे? काय बघत आहे मम्मा? डब्बा घ्यायचा का? हे चांगलं राहते का? चहासाठी पण पावडरच मिळते चहासाठी. तू उठू नको, व्यवस्थित बस ग. जिरा मोहरी टाकायची आहे. अ तो दुसरा पॉकेट नाही आहे का? 100 ग्रॅमचा आहे हा.
याशी संपर्क साधावा.
हा, अरे वा, सुंदर दिसत आहे, खूप सुंदर दिसत आहे. मी ठेवते ते. ए इकडे ये, तिकडे नाही जायचं. बघ इकडे बघ, दाखव मला. अरे वा, हो सुंदर दिसत आहे हा पण. अरे तर मंडळी, D-mart आम्ही जाऊन आलोत आणि आता मला स्वयंपाक पण करायचं होतं. मी स्वयंपाक करतच तुमच्याशी बोलताय कारण की थोडं उशीर झालं म्हणून. तर D-mart गेले होते आणि तुम्ही बघितलंच असाल, अतूचा जो फेवरेट सेक्शन आहे ना गॉगल्सचं, तिथे नेहमी जाते ती. आणि तिथे जाते, 4-5 गॉगल्स ट्राय करून बघते, मम्मा बघ कशी वाटत आहे किंवा कसं दिसत आहे, ती मला दाखवते. ती नेहमीचंच आहे तिचं, आता नेहमीचंच झालं ते तिचं, ते D-martमधलं फेवरेट पार्ट आहे. तिथे जाते आणि गॉगल्स वगैरे लावून बघते. तर तिला पण गॉगल्स घालायला खूप आवडतात. तर मी पण अतूसाठी घेतला आहे एक ड्रेस, पण मी तुम्हाला तो नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की शेअर करणार. आणि पण मी पण काहीच नाही घेतलं कारण की आवडले, खूप चांगले चांगले कपडे आले होते, तर पण मी घेतलं नाही तसं काहीच. स्वतःवर कंट्रोल ठेवणं पण गरजेचं आहे. <laughs> तर आवडले मला पण आवडले, पण अंथरून पाहून पाय पसरावेत असं म्हणतात तसं आहे ते. तर घेऊनही काय करायचं, यूजमध्ये येत नाही जास्त, म्हणून काही घेतले नाही. तर आणि D-martमध्ये गेलं नाही ना, खरंच त्या कपड्यांकडे पाहून स्त्रियांना स्वतःवर कंट्रोल ठेवणे खूप गरजेचं आहे, हो ना? <laughs> <laughs> स्वतःवर कंट्रोल ठेवणे खूप गरजेचं आहे आणि ती कला माझ्यात आहे. <laughs> तर असं, तर अदूसाठी काय घेतलं मी तुम्हाला दाखवते ती. हे बघा, अदूसाठी आहे ना हे छान छोटीशी पिंकवाली चप्पल घेतली आहे. तिच्याकडे डेली यूजसाठी आहे, पण कुठे जायला यायला आहे ना चप्पल नव्हती. म्हणजे शूज होती तिच्याकडे, पण ते पूर्ण पॅकच शूज हो ना, तर त्याच्यामुळे असं खुली चप्पलमध्ये नव्हती. तर ही चप्पल घेतली. ही बघा किती सुंदर चप्पल आहे. आवडली ना तुम्हाला? तुम्हाला आवडली की नाही मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगाल. तर चला एवढंच होतं. आणि काय बाकीचं किराणा सामान घेतलं. किराणा सामान तर तुम्हाला काय दाखवायचं, महिन्याला काय लागतं तुम्हाला तर माहीतच आहे, तेच घेतलं होतं. आणि जे अदूसाठी ड्रेस घेतलं ना ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार मी आता, कारण की वेळ नाही आहे, स्वयंपाक वगैरे करायचा आहे मला. जास्त काही करत नाही, खिचडी ठेवली आहे, खिचडी व्हायची आहे. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर अनसबस्क्राईब करू नका, ही विनंती आहे तुम्हाला. तर चला बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस खूप खूप चांगला जावो. स्वामी तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य द्यावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye.